सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
भारतीय जनता पार्टी धुळे ग्रामीण व शहराच्या वतीने नवीन जनसेवा कार्यालयाचे उद्घाटन दिनांक 9 डिसेंबर 2025 रोजी संध्याकाळी 7 वाजता मोठ्या उत्साहात पार पडलाय. या कार्यालयाचे शुभारंभ भाजपचे जिल्हा अध्यक्ष धुळे शहर गजेंद्र अंपळकर व अल्फा अनुप अग्रवाल यांच्या शुभहस्ते करण्यात आलाय. विजय अरुण देवरे, माजी तालुका अध्यक्ष युवा मोर्चा यांचे वलवाडी गावात मोठा जनसंपर्क असून लोकांच्या विविध समस्या सोडविण्याचे काम ते करतात. त्यांच्या वाढदिवसानिमित्त जनसंपर्क कार्यालयाचा शुभारंभ सोहळा आयोजित करण्यात आला. सदरचा उद्घाटन सोहळा वलवाडी वाडी भोकर चौक सिद्धिविनायक किराणा शॉपच्या शेजारी नव्याने सुरू करण्यात आलेल्या जनसेवा कार्यालयात संपन्न झालाय. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून अल्फाताई अग्रवाल, जिल्हा अध्यक्ष धुळे शहर गजेंद्र अंपळकर, माननीय आमदार राजवर्धन कदम बांडे, माजी कृषी सभापती अरविंद जाधव, भाजप सरचिटणीस डॉक्टर सुशील महाजन, वलवाडी मंडळ अध्यक्ष रवींद्र निकम, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, माजी नगरसेविका वंदनाताई भांबरे, माजी नगरसेवक रंगनाथ ठाकरे, संजय भांबरे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमास वलवाडी तसेच धुळे परिसरातील भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.